अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये बऱ्याचशा जणांना प्रश्न होते की की सासूची ओटी का नाही भरायची, मग कोण कोणाची ओटी भरायची, आई नसेल किंवा आई लांब राहत असेल किंवा आईकडे जाणं शक्य नसेल किंवा आपली आई विधवा असेल तर बघा कसं असतं ना, आई ही आई असते, आईला कुठल्याही गोष्टीत पर्याय आपल्याला शोधायचा नसतो. आणि अधिक महिना बघा एकच असा दिवस असतो किंवा एकच असा महिना असतो आपण म्हणू शकतो, तीन वर्षातनं एकदा येतो. कारण एरवी आपण आईची काळजी तर घेतोच, पण मान सन्मान करणे म्हणजे जसं बघा धोंड्यात जावईला जसा मान असतो तसंच ह्या अधिक महिन्यात आपल्या लेकीपासनं आईला मान देणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे धोंड्याच्या महिन्यात म्हणजेच अधिक महिन्यात पुरुषोत्तम मास, ज्या महिन्यात विष्णूंची सेवा अति प्रमाणात आपल्याला करायची आहे, जितकी तुमच्या अध्यात्मात तुम्हाला ओढ देता येईल, ओढ तुम्हाला अध्यात्मात स्वतःला ओतून देता येईल तेवढी तुम्हाला या अधिक महिन्यात सेवा करायची आहे. तर बघा या धोंड्याच्या महिन्यात आपल्या आईची जेवढी तुम्ही सेवा कराल त्यासुद्धा गोष्टी इतक्या महत्त्वाच्या आहे, कारण विष्णू भगवान लक्ष्मी माता ह्या गोष्टींवर खूप प्रसन्न होतात. ज्यांना आपल्या मोठ्यांचा आदर असतो ते भरपूर त्यांना भरपूर भरभरून ते देतात. त्यामुळे लक्षात ठेवा की ह्या अधिक महिन्यात जसं तुम्ही तुमच्या बाकीच्या गोष्टी करता तसंच आपल्या आईची पण ह्या या महिन्यात तुम्हाला काळजी घ्यायची. म्हणजे बघा महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपले सणवार परंपरा ज्या काही गोष्टी आहे त्या पद्धतीने तुम्हाला त्या गोष्टी करायच्या आहेत. आता आईची ओटी भरायची म्हणजे काय करायचं, तर आवड असेल, हाऊस माऊस असेल तर आईला एखादी छानशी साडी घ्या, त्यामध्ये ब्लाऊज पीस, नारळ, खोबरं ओटीचं असेल तर सुपारी, एक लवंग, एक एक वेलची, हळकुंड, बदाम, हे अशा पाच सात गोष्टी तुम्हाला घ्यायच्या आहे. आणि त्यानंतर जे तांदूळाने तुम्ही ओटी भरणार आहात ते तांदूळ अख्खे असावे, ते तुटके नसावे, तुटलेले नसावे, तुकडा नसावा, अख्खे तांदूळच असावे आणि त्याने तुम्हाला आईची ओटी भरायची आहे. आता ही ओटी कधी भरायची ही कोणी सांगितलेलं नाही, म्हणजे धोंड्याच्या महिन्यात कोणत्या दिवशी भरायची हे तुम्हीच बघा. तर शक्यतो जमल्यास आईची ओटी भरताना तीन वारच म जास्ती महत्त्वाचे आहे, मंगळवार, शुक्रवार आणि रविवार. ह्या तीन वारात, हे तीन वार जे आहे हे देवीचे वार आहेत. त्यामुळे ह्या तीन वारात तुम्ही जर का तुमच्या आईची ओटी भरली तर खूप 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 तुम्हाला त्यातनं छान रिझल्ट्स म्हणता येईल किंवा तुम्हाला एक छान ऑरा मिळेल, छान पॉझिटिव्हिटी येईल. त्या पद्धतीने तुम्हाला करायचं. आता तुम्ही म्हणाल आई लांब राहते तर कसं काय करायचं, काय करायचं, तर तुम्ही जेव्हा जर जेव्हा कधी जाणार असाल तिच्या नावाच्या त्या काही ज्या गोष्टी आहेत त्या काढून ठेवा. जेव्हा कधी परत तुम्ही जाणार असाल तेव्हा तिला त्या भेटवस्तू द्या. पाठवू शकत असाल तर पाठवा आणि जाऊन भेट देत असाल तर अतिउत्तम. त्याचबरोबर बऱ्याचशा जणांची आई नाही आहे म्हणजे तर ती नसली तरीही तिला मान द्या असं मला म्हणायचं आहे. तर बघा, जर का तुमची आई सवाशीण गेली असेल तर आईच्या नावाने तिच्या समोर तिची सगळी जी ओटीच्या ज्या गोष्टी आहे त्या सगळ्या तिथं समोर ठेवा. आईला त्या गोष्टी समर्पित करा. तिला तिच्याकडं विनंती करा की आई तू जिथे कुठे असशील तुझा आशीर्वाद माझ्याकडं माझ्याजवळ असू दे आणि त्या गोष्टींनी मला सदैव भरभरू भरभराट राहू दे, तुझे आशीर्वाद मला मिळू दे. आणि त्याच गोष्टी तुम्हाला एखाद्या एखाद्या को एखाद्या कोणत्या तरी सवाष्णीला द्यायच्या आहेत. ती सवाष्णी फक्त घरातली नसावी, बाहेर कोणीही अनोळखी सवाष्णी असेल तरीही चालेल, काही हरकत नाही. जर तुमची आई जर का समजा विधवा परिस्थितीत गेली असेल किंवा काय, तरीही तुम्ही काय करू शकता, ब्लाऊज पीस, नारळ, तांदूळ हे ठेवू शकता. ह्या थोड्या गोष्टी देऊन तुम्हाला ते एखाद्या ज्या ले कोणत्याही म्हणजे तिथे असं काही नाही, तुम्ही त्या कोणत्याही सवाशणी सवाष्णी नाही, तिथे तुम्ही कोणत्याही लेडीजला ते देऊ शकता. आता प्रश्न असा की आईची सवाश ओटी भरताना महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला काय घ्यायच्या, तर तुम्हाला मी ओटीचं सामान तर सगळं सांगितलंच आहे. त्याचबरोबर हौशेला मोल नसतं आपण म्हणतो, तशाच पद्धतीने त्या रंगाच्या बांगड्या, एखादं गळ्यातलं, एखादी समजा टिकलीचं पाकिट, असे बरेचसे अलंकारसुद्धा त्यामध्ये दिले जातात. काजळाची काजळाची ती एक हे मिळते ती, कुंकुवाची अशी एक ट्यूब मिळते. म्हणजे जे काही गोष्टी अलंकारात घडतात त्या गोष्टी तुम्ही त्यामध्ये ठेवून ओटी भरू शकता. अशा पद्धतीने अधिक महिन्यात, धोंड्याच्या महिन्यात तुम्हाला तुमच्या आईची ओटी नक्कीच भरायची आहे. आई लांब असेल तरीही तिच्या नावाने काढून ठेवायचं आहे, नसेल तरीही तिला मान देऊन ती गोष्ट करायची आहे. हे लक्षात ठेवा आणि असं नक्कीच करा. अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ एवढाच. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. श्री स्वामी समर्थ.